मोदी सरकारनं काळ्या पैशावरील सर्जिकल स्ट्राईकनंतर काळा पैसा धारकांना पैसा पांढरा करण्याची नवी संधी दिली आहे. आजपासून प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना सरकारनं सुरुवात केली आहे. या योजनेअंतर्गत 50% दंड देऊन काळा पैसा जाहीर करता येणार आहे. 31 मार्चपर्यंत ही योजनेची अंमलबजावणी सुरू असेल. आयकर अधिकाऱ्यांसमोर घोषणापत्र सादर करावं लागणार आहे. प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेच्या काळात काळा पैसा जाहीर करणाऱ्यांची नावं गुप्त ठेवण्यात येतील, तसंच त्यांच्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई केली जाणार नाही, अशी माहिती केंद्रीय महसूल विभागाचे सचिव हसमुख अधिया यांनी दिली आहे. या योजनेअंतर्गत संपत्ती जाहीर करणाऱ्यांना सरकारनं दिलासा दिला असला तरीही Prevention of Money Laundering Act, Narcotics Act, बेहिशेबी संपत्ती बाळगणाऱ्यावर आणि काळ्या पैशाची अवैधरित्या तस्करी करणाऱ्यावर कडक कारवाईचे संकेत आयकर खात्याकडून देण्यात आले आहेत. नोटाबंदीनंतर देशात 291 गुन्हे दाखल झाले आहेत. यात 316 कोटींची रोकडही जप्त करण्यात आली आहे. जप्त केलेल्या रकमेमध्ये 80 कोटींच्या नव्या नोटांचा समावेश आहे. शिवाय 76 कोटींचे दागिनेही ताब्यात घेण्यात आल्याची माहिती देण्यात आली. दरम्यान नोटाबंदीनंतर आलेल्या आयकर संशोधन कायद्याला राष्ट्रपतींनी मंजुरी दिली आहे. या कायद्याअंतर्गत करचुकवेगिरी करणाऱ्याला 77 ते 100% दंड भरावा लागेल. आयकर खात्याकडून काळ्या पैशाची माहिती देण्यासाठी एक नवीन ईमेल ID तयार करण्यात आला आहे. blackmoneyinfo@incometax.government.in या मेल IDवर काळ्या पैशाची माहिती देता येईल.